छोटासा विषय असा आहे, तुम्ही त्याला काहीतरी हो.
तुम्ही व्हिडिओ करताय? काय संबंध व्हिडिओ करायचा?
कोणी सांगितलं तुम्हाला काय संबंध नाही म्हणून?
व्हिडिओ नाही करायचा.
कोणी सांगितलं?
मला बाईक पण नाही द्यायची. तुम्हाला काय
तुमच्या आयुक्तांचा माझ्याकडे अर्ज आहे, व्हिडिओ करायला परमिशन आहे.
हो, असू दे. हो, मला काय बोलायचं नाही.
डीजीच आहे. हां, का नाही बोलायचं?
नाही बोलायचं.
तुम्ही त्याची कंप्लेंट का नाही घेतलीत?
कुणी नाही कंप्लेंट केली, त्याला कंप्लेंट नाही म्हटलं.
तुम्ही काय त्याला दमदाटी केलीत?
कंप्लेंट नाही म्हटलं.
12-1 वाजेपर्यंत चालू असतं.
चालू असतं 12-1 वाजेपर्यंत.
तुम्हाला हे माहिती आहे का?
काय?
तुमच्या एसपींचा निर्णय काय तुम्हाला माहिती आहे काय? अभ्यास करता का तुम्ही?
मला काय बोलायचं नाही.
तुम्हाला एसपींचा निर्णय काय माहिती आहे का? 11 नंतर कोल्ड्रिंक्स विकल्यानंतर 50,000 रुपये दंड आहे, माहिती आहे तुम्हाला?
अहो, तो काल दुकानात काम काल का दुकानात
एक मिनिट थांब रे. तुम्हाला माहिती आहे हा नियम? तुम्हाला माहिती आहे? पोलीस म्हणून काम करताना तुम्हाला हा नियम माहिती आहे का?
मला तुमच्याशी बोलायचं नाही.
मला तुमच्याशी बोलायला लागेल.
नाही, मला बोलायचं मी इथं काम करतो.
तुम्ही आमचे नोकर आहात. तुम्ही मालक नाही आहेत हे लक्षात ठेवायचं.
तुमच्याशी बोलतो.
तुम्ही मालक नाही आहात, तुम्ही नोकर आहात. आमच्या टॅक्सच्या पैशातनं तुमचा पगार होतो, माहिती आहे तुम्हाला? मग तुम्ही कसे दमदाटी करता?
आम्ही दमदाटी केली?
का त्याला तुम्ही बोललात?
मी काय बोललो?
कंप्लेंट घेणार नाही काय बोललात?
काय बोललोय?
तुला काय करायचं काय बोललात? तुमचं काम लोकांशी कसं बोलायचं आहे? प्रेमानं बोलायचं आहे. तो लहान मुलगा आहे ना, तो कंप्लेंट करायला आलाय.
बसून. काय त्याला दमदाटी केली.
तुम्ही का दमदाटी केली त्याला? त्याला काय सांगितलं? तुला काय करायचं आहे? जा तिकडे, तू कशाला हे करतोस कंप्लेंट?
बोला ना तुम्ही.
काय बोललो?
काय म्हटलं तिथं?
अरे तू दुकान उघडं आहे 12 वाजे.
तुम्ही काय त्याची बाजू घ्यायला आलाय तिकडे? तुम्हाला काय पगार देतो तो?
काय संबंध आहे पगार द्यायचा?
मग तुम्ही त्याची बाजू कशी घेताय?
तुम्ही नाही माझी जास्त वाद घालायचा. समजलं?
तुम्ही वाद नाही घालायचा. मी मालक आहे तुमचा.
काम करतोय.
मी मालक आहे.
मी चौकशी करतोय.
मी मालक आहे. ते टॅक्स माझ्या टॅक्सच्या पैशातून तुमचा पगार होतोय. तुम्ही का नाही कंप्लेंट घेतली?
पगार मिळत आम्ही कोणा दमदाटी नाही केली.
दमदाटी का केली तुम्ही लोकांना? काय याला दमदाटी केलीत?
जाऊ, तुम्हाला काय करायचं करा.
तुम्हाला हा नियम माहिती आहे काय? 50,000 रुपये दंड आहे 11 नंतर कोल्ड्रिंक्स विकलं तर.
ते महसूल बघेल.
हा?
महसूलचा विषय आहे तो.
मग तुम्ही का मध्ये पडलात? तुमच्याकडे तक्रार आले? तुमच्याकडे चौकशीला आले? चौकशीला तुमच्याकडे आले? तुम्ही काय हस्तक्षेप केलात? तुमच्याकडे अर्ज दिलाय साहेबांनी, PSIने चौकशीसाठी. तुम्ही मध्ये हस्तक्षेप का केलात? काय तुमचा याच्यामध्ये फायदा आहे?
तुम्ही मला जास्त जास्त प्रेशराईज करायचं नाही सांगतो.
कोण तुम्ही प्रेशराईज करताय आम्हाला?
प्रेशराईज करताय.
तुमच्याकडे अर्ज दिला होता साहेबांनी, तुमच्याकडे चौकशीसाठी दिलेला आहे का? तुम्ही का मध्ये पडलात?
नमस्कार, मी प्रवीण किने, निर्भय महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. काल रात्री एक प्रकार घडला. विनोद नावाचा एक मुलगा होता, त्याला काही दारुडे रस्त्याने जाताना दिसले आणि रोज हा प्रकार चालू असतो. कारवांची वाडीमध्ये एक व्यक्ती रोज रात्री 1 वाजेपर्यंत दुकान चालू ठेवते आणि त्याबद्दल सहज त्याने त्याला विचारलं की रात्रभर दुकान का चालू असतं? मी यूट्यूबवर असं पाहिलेलं आहे की 11 नंतर जर तू दुकान चालू ठेवलंस तर SPने 50,000 रुपये दंड ठेवलेला आहे की रात्री तू कोल्ड्रिंक्स विकतोस. तर या पद्धतीनं दारुडेसुद्धा यासाठी दारू घेऊन रात्री 1-1 वाजेपर्यंत, हा एकाला एक नियम आणि एकाला एक नियम का? आणि त्याच्या मनामधला तो राग घेऊन तो कॉलेजचा मुलगा पोलीस स्टेशनला गेला. पोलिसांनी त्याला उलटं झापलं की तुला काय करायचं आहे.
तर अशा पद्धतीनं नागरिकांशी, सामान्य नागरिकांशी सगळीकडे जर पोलीस वागत असतील तर पोलीस हे मित्र कसे होणार? पोलिसांची खरी भूमिका ही मित्राची असली पाहिजे. सर्वसामान्य गोरगरीब जनतेला पोलिसांचा आधार वाटला पाहिजे. आणि यावेळेला जेव्हा पोलिसांना मी जाऊन विचारलं तेव्हा मात्र त्यांची बोलती बंद झाली. तर जो दरडावणारा पोलीस आहे त्याचा तर खऱ्या अर्थी त्या विषयाशी काही संबंधच नाही. सावंत नावाचे जे पोलीस आहेत त्यांच्याकडे ना कुठला चौकशी या संदर्भातली त्या PIने दिलेली नव्हती, तरीही ते स्वतःहून त्यामध्ये दखल घेत होते. तर त्यांचा त्यामध्ये काय इंटरेस्ट होता हा भाग मला काही समजला नाही. तर माननीय SP साहेबांना माझी नम्र विनंती आहे की जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं जर पोलीस दमदाटी सर्वसामान्य नागरिकांना करत असतील तर हे चांगलं लक्षण नाही आहे. आपण सर्व ठिकाणी ऑनलाईन सिस्टीम केलेली आहे, पण कुठेही ऑनलाईन सिस्टीम पाळली जात नाही. आत येणाऱ्या जाणाऱ्यांची कुठेही नोंद ऑनलाईन केली जात नाही. शिवाय पोलीस हे वेगवेगळ्या प्रकरणामध्ये आपला संबंध नसला तरी त्यामध्ये इंटरफेअर करतात. तर माननीय SP साहेब, आपल्याला विनंती आहे की आपले जे पोलीस आहेत त्यांना पहिला सांगा की सर्वसामान्य नागरिकांनी व्हिडिओ केला तर त्याला दमदाटी करू नका. जे काही लपवण्यासारखं नाही आहे त्याचा व्हिडिओ केला तर तुम्हाला काय अडचण आहे? दुसरी गोष्ट आहे की ज्याला तक्रार द्यायची आहे ती तक्रार व्यवस्थित शांतपणे घ्या, त्याला दमदाटी करू नका. जर तुम्ही आमचे सेवक आहात, आमच्या टॅक्सच्या पैशातून आम्ही तुम्हाला या ठिकाणी पगार देतो आहोत, तर या जनतेला मालक समजून त्याची सेवा करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. तर याची नोंद आपण घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. वंदे मातरम, जय महाराष्ट्र.
साहेब, माझा विषय असा आहे की एखादा सर्वसामान्य नागरिकाला पोलीस मित्र वाटले पाहिजेत, दुश्मन नाही वाटले पाहिजेत.
हा, बरोबर आहे. 11 नंतर दुकानं बंद व्हायला पाहिजेत, बरोबर आहे.
बरोबर आहे. आणि मग तुम्ही नियम
आणि हे सर काय म्हणतात मला की 12 नंतर चालू असतो, तुला कुठला नियम आहे की हा असं चालू नसतो म्हणून?
त्यांना SP साहेबांचा नियम देतो मी, 50,000 रुपये दंड का करता तुम्ही? आज मारुती मंदिरला गेलात तर वेलनेसमध्ये गेलात तर कोल्ड्रिंक्स विकलं तर तिथं पोलीस गाडी उभी असते,
मग ह्यांचा काय करायचं तुम्ही दंड?
तिथे बाजूलाच असते उभी.
बाजूलाच उभी असते आणि 50,000 रुपये फाईन आहे असा SPने आदेश काढलेला आहे.
आणि हे सर आमच्यावर दमदाटी करतात की आम्हाला
आणि यांना माहीत नाही का मग तो पोलीस म्हणून?
हे पोलीस कशासाठी आहेत सांगा तुम्ही.
बरं, माझा विषय साहेब तो नाही, त्या मुलाला तुम्ही करा नाही करा, पण एखादा जर मुलगा, आता तो तरुण मुलगा आहे, त्याला जर काही चुकीचं वाटलं असेल, अहो तो आयुष्यात कधी तक्रार करायला येणार नाही पोलीस स्टेशनला.
ते तिथं ना कदम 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 आलेत का बघ जा. हे काचेचं ऑफिस आहे ना, ते पहिले भितळे होते या भिताला, त्यांचं बी ते ह्यांच्याकडे दिले कदम म्हणून. आता आले
हा अर्ज कोणाकडे दिला साहेब आता चौकशीला?
अर्ज आता इथंच आहे, ते मॅडमनी इथंच ठेवले आहे. हाच ना तुझं आडनाव काय?
उद्या करू.
विनोद. हां, मॅडमनी इथं, मॅडम होत्या ना रात्री दिलात त्या.
हा हो.
मग सावंतांचं साहेब काय मध्ये बोलण्याचा संबंध? मी आता एसपींच्याकडे तक्रार करणार आहे त्यांची.
आमचे तो विषय घेऊन ते कदम आहेत ना, कदम तिथं आले ते बघून येतात. कदम साहेब तिथं कोपऱ्यात तिथे बसलेले असतील, बघून येतात.
थांब एक मिनटं जरा थांब. तुम्ही अर्ज प्रोसेस करा. तुम्ही चौकशीला कोणाकडे देता त्यांच्याकडे द्या. आणि ह्यांची पण एक तक्रार अर्ज दे. हे कोण आहेत ना सावंत, त्यांचा पण एक अर्ज दे.
म्हणजे कशाला उगाच वाद करता तुम्ही?
वाद दादागिरी करायला.
धडा नसतो केवळ वहीतला, तो असतो श्वासात, पावलात. शिकवतो जे थांबायला नको, त्याच आयुष्य बनत उडण्याच. शब्द जरी शांत वाटले तरी त्यामध्ये असत विजेच बळ. शिकवण ही क्रांती असते, ती नाही थांबत कोणाच्याही डरानं. धडा शिकतो मी, शिकवतोय, प्रश्न बनतो मी, उत्तरही. मी एक शिक्षक, मी एक मशाल, मी धडा आहे.